नमस्कार मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेक खाद्यपदार्थ आणि पेय सेवन करतो. त्यापैकी काही फायदेशीर असतात तर काही काही हानिकारक असू शकतात. पण तुम्हाला माहीत आहे का की काही खाद्यपदार्थ आणि पेय विषारी असू शकतात आणि काही प्रकरणांमध्ये मृत्यू देखील होऊ शकतात. आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच पदार्थांबद्दल माहिती सांगणार आहे जे विषारी आणि टॉक्झिक आहेत आणि तुम्ही ते कोणत्याही परिस्थितीत टाळले पाहिजेत. तर अधिक वेळ न करता चला हा व्हिडिओ सुरू करूया आणि या पाच पदार्थांबद्दल डिटेल माहिती जाणून घेऊया. मी आहे डॉक्टर पठाण आणि माझ्या चॅनलमधले आपलं खूप स्वागत आहे. मित्रांनो, पहिली खाद्यपदार्थ जी तुमच्यासाठी विषारी आहे आणि जी तुम्ही टाळली पाहिजे ती म्हणजे हिरवे बटाटे. मित्रांनो, तुम्ही अनेकदा पाहिले असेल की अनेक बटाटे पूर्णपणे हिरवे असतात आणि त्यातील काही भाग हिरवा होतो. मित्रांनो, बटाट्याचा जो भाग हिरवा होतो त्यात दोन गोष्टी असतात. एक म्हणजे क्लोरोफिल, हे एक पिगमेंट आहे ज्यामुळे ते हिरवे होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलानाइन नावाचे एक विषारी रसायन असते. क्लोरोफिल ही एक हानिकारक नसलेला पदार्थ आहे, त्यात कोणतीही हानी नाही, आपण ती आरामात खाऊ शकतो. परंतु सोलानाइन हे मुळात न्यूरोटॉक्सिक आहे जे आपल्यासाठी विष म्हणून काम करते. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात सोलानाइनचे सेवन करत असाल तर यामुळे तुमच्यामध्ये काही लक्षणे येऊ शकतात, ज्यामध्ये पोट खराब होणे, उलट्या होणे, जुलाब होणे, पोटदुखी होणे आणि डोकेदुखी यांसारख्या समस्या असू शकतात. गंभीर प्रकरणांमध्ये अंतर्गत रक्तस्राव, पॅरालिसिस किंवा अत्यंत गंभीर प्रकरणांमध्ये कोमा आणि मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही असे बटाटे शिजवण्यासाठी वापरत असाल तर ते पूर्णपणे हिरवे असेल तर तुम्ही ते अजिबात वापरू नये. खरे तर ते सुरक्षित ठिकाणी फेकून द्यावे आणि कोणत्याही प्राण्याने ते खाऊ नये. जर तुम्ही असा बटाटे स्वयंपाकासाठी घेत असाल जो एका बाजूने हिरवा असेल, अन्यथा तो चांगला असेल तर तुम्ही तो हिरवा भाग कापून फेकून देऊ शकता, कारण तो संपूर्ण बटाट्यात असेल असे नाही. त्याचे विष फक्त त्या भागामध्येच आढळते जे हिरवे असतात. त्यामुळे तुम्ही ते हिरवे बटाटे कोणत्याही परिस्थितीत टाळले पाहिजे आणि त्याचा वापर अजिबात करू नये. दुसरी खाद्यपदार्थ जी तुमच्यासाठी विषारी ठरू शकते ती म्हणजे जायफळ. मित्रांनो, जायफळ ही एक अशी खाद्यपदार्थ आहे जी आपल्या भारतात अनेक कढीमध्ये गरम मसाल्याच्या स्वरूपात वापरली जाते. जायफळात मायरिस्टिसिन नावाचे एक ॲक्टिव्ह कंपाऊंड असते आणि जेव्हा मायरिस्टिसिन आपल्या शरीरात जाते आणि ते ब्रेकडाऊन होते तेव्हा ते एक कंपाऊंड तयार करते ज्याचा आपल्या नर्वस सिस्टीमवर परिणाम होतो आणि ज्यामुळे जास्त प्रमाणात घेतल्यास आपल्याला मळमळ होणे, उलट्या होणे, अतिसार होणे, चक्कर येणे, अस्वस्थता जाणवणे, पोटदुखी होणे आणि हृदयाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात.
याशिवाय गर्भवती महिला आणि यकृताच्या रुग्णांनी याचा वापर टाळावा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मित्रांनो, भारतात आपण जायफळ मसाल्याच्या रूपात वापरतो आणि या स्वरूपात आपण खूप कमी प्रमाणात वापरला जातो आणि ते कुठेतरी पातळ होतो, ज्यामुळे आपल्यासाठी कोणतीही हानी किंवा धोका नसतो. परंतु जर तुम्ही जायफळ औषध म्हणून वापरत असाल, कारण जायफळ अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये किंवा अनेक सप्लिमेंट्समध्ये किंवा अनेक घरगुती उपचारांमध्ये वापरला जातो, तर अशा स्वरूपात तुम्हाला अधिक सावध होण्याची गरज आहे. तुम्ही जे जायफळ घेत आहात त्याचा ओव्हरडोस तुम्हाला होत नाही याची पुष्टी करणे आवश्यक आहे. जर तुम्ही ते चुकून किंवा जाणून बुजून जास्त प्रमाणात घेतले तर ते तुमच्यासाठी घातकही ठरू शकते. मित्रांनो, तिसरी विषारी खाद्यपदार्थ जी तुम्ही खाऊ नये ती म्हणजे कडू बदाम. बाजारात दोन प्रकारचे बदाम उपलब्ध आहेत, एक गोड बदाम आणि दुसरे कडू बदाम. साधारणपणे किराणा दुकानात मिळणारे गोड बदाम हे पूर्णपणे सुरक्षित असतात आणि त्यामुळे कोणतेही नुकसान होत नाही. टॉक्झिक कडू बदामाच्या आत एक विषारी पदार्थ आढळतो, त्याला हायड्रोजन सायनाइड असे म्हणतात. आणि सायनाइड तुम्हाला माहीत आहेतच की जगातील सर्वात धोकादायक विष आहे. त्याचे थोडेसे प्रमाण देखील आपल्या मृत्यूस कारणीभूत असू शकतो. कडू बदाम किती विषारी आहे हे तपासण्यासाठी काही केस स्टडीज देखील करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये असे आढळून आले आहे की जर तुम्ही सहा ते दहा कडू बदाम देखील खाल्ले तर ते तुमच्यासाठी गंभीर विषबाधा होण्यासाठी पुरेसे आहे. म्हणून तुम्ही नेहमी कडू बदाम खाण्याचा प्रयत्न करू नका आणि नेहमी चांगल्या दर्जाचे गोड बदाम चांगल्या ब्रँडचे आणि चांगल्या दुकानातून खरेदी करा, ज्यात कडू बदामांची भेसळ होऊ नये. मित्रांनो, चौथी विषारी खाद्यपदार्थ जी तुम्ही वापरू नये ती म्हणजे under cooked red kidney beans, म्हणजेच राजमा, जी पूर्णपणे शिजलेली नाही. किडनी बीन्समध्ये लॅक्टिन असते. हे एफ डी एनुसार लॅक्टिन हा एक विषारी पदार्थ आहे, ज्यामुळे आपल्यामध्ये विविध प्रकारचे विषारी लक्षणे उद्भवू शकतात. त्यापैकी सर्वात सामान्य म्हणजे पोटदुखी होणे, मळमळ होणे, उलट्या होणे आणि काही प्रकरणामध्ये गंभीर आरोग्य समस्या देखील उद्भवू शकतात. पण मित्रांनो, राजमामध्ये आढळणारे हे लॅक्टिन शिजवल्यानंतर पूर्णपणे नष्ट होते. सामान्यतः आपण राजमा उच्च आचेवर शिजवतो, त्यामुळे हा पदार्थ नष्ट होतो आणि आपल्याला कोणतेही नुकसान होत नाही. परंतु काही कारणाने राजमा पूर्ण शिजलेले नाही किंवा आपण कच्चा खाल्ल्यास त्याचे अनेक गंभीर दुष्परिणाम आपल्यामध्ये दिसून येतात. म्हणून जेव्हा तुम्ही राजमा शिजवता तेव्हा त्यांना एक ते दोन तासा पाण्यामध्ये भिजवण्याचा प्रयत्न करा आणि नंतर ते पूर्णपणे वितळेपर्यंत आणि पूर्णपणे खाण्यायोग्य होईपर्यंत मोठ्या आचेवर शिजवा. जर तुमची राजमा थोडीशी कच्ची राहिली तर त्यामध्ये लॅक्टिन नावाचा पदार्थ राहतो आणि यामुळे तुमच्यामध्ये विषारीपणा निर्माण होऊ शकतो.
मित्रांनो, पाचवी आणि शेवटची विषारी पदार्थ जी तुम्ही टाळावी आणि वापरू नये ती म्हणजे ब्राऊन राईस. होय, हे तुमच्यासाठी थोडे धक्कादायक असू शकते, कारण ब्राऊन राईस बहुतेक वेळा खूप आरोग्यदायी मानले जाते आणि असे मानले जाते की ही खूप चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही त्याचा नियमित वापर केला पाहिजे. अर्थात ब्राऊन राईस तुमच्यासाठी खूप आरोग्यदायी आणि सुरक्षित आहे, पण तुम्ही त्याचा चुकीच्या पद्धतीने वापर केल्यास ते तुमच्यासाठी घातकही ठरू शकते. आता ते तुमच्यासाठी कसे विषारी आहे ते समजून घेऊया. बघा मित्रांनो, सर्व तांदळात आर्सेनिकचे प्रमाण खूप जास्त आढळते आणि आर्सेनिक हा एक अत्यंत विषारी पदार्थ आहे जो प्राणघातक असू शकतो आणि आपल्यासाठी कर्करोगजन्य देखील आहे. म्हणजेच आपल्या शरीरात प्रवेश केल्यानंतर कॅन्सर देखील होतो. आता हे आर्सेनिक तांदळात येते कुठून? बघा, भाताच्या लागवडीदरम्यान काय होते ते म्हणजे भातामध्ये भरपूर खते टाकली जातात, भरपूर कीटकनाशके टाकली जातात आणि विविध प्रकारची औषधे जोडली जातात आणि या सर्व औषधांमध्ये आर्सेनिक खूप जास्त प्रमाणात असते. आणि तांदळाचा एक विशेष गुण आहे की तो जमिनीतून आर्सेनिक अधिक शोषून घेतो, कारण या सर्व पदार्थांमध्ये मिसळले जाते. ते शोषण्यासाठी उच्च क्षमता या कारणास्तव तांदळात आर्सेनिकचे प्रमाण वाढते. आता असे होते की जेव्हा आपण तांदूळ वापरतो तेव्हा हे आर्सेनिक हळूहळू आपल्या शरीरात जमा होऊ लागते आणि आर्सेनिकचा हा एक विशेष गुण आहे की आपण त्याचे कमी प्रमाणात सेवन करत राहिल्यास ते आपल्या शरीरात साचत राहते, जमा होत राहते आणि कालांतराने हळूहळू एकाग्रता वाढली की कर्करोग निर्माण होतो किंवा कॅन्सर होतो. आता जर आपण तपकिरी तांदूळ किंवा पांढरा तांदूळ यांची तुलना केली तर तपकिरी तांदळात आर्सेनिकचे कॉन्सन्ट्रेशन पांढऱ्या तांदळाच्या तुलनेत जास्त असते, कारण पांढऱ्या तांदळात प्रक्रिया केली जाते आणि प्रक्रिया करताना आर्सेनिकचे प्रमाण कमी होते. आता तुम्ही हा प्रश्न विचाराल की जर तुम्हाला तांदूळ वापरायचा असेल तर तो सुरक्षितपणे कसा वापरता येईल? तर मित्रांनो, जर तुम्हाला तांदूळ सुरक्षितपणे वापरायचा असेल तर सर्वात सोपी गोष्ट आहे की तुम्ही तांदूळ स्वच्छ पिण्याच्या पाण्याने चांगले धुवावेत, जे पूर्णपणे शुद्ध असेल. किमान चार पाच वेळा, आठ दहा वेळा, हे जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा ठेचून तुम्ही तांदूळ स्वच्छ करू शकता. त्यात असलेले आर्सेनिक पाण्याबरोबर फ्रेश आउट होते. दुसरी गोष्ट म्हणजे भात शिजवण्यापूर्वी तुम्ही तांदूळ अर्धा तास किंवा एक तास पाण्यात भिजवून ठेवावे आणि भिजवल्यानंतर ते पाणी शिजवण्याआधी बदलावे लागेल. त्यामुळे तांदळातील आर्सेनिकचे प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होते. ही फक्त दोन अशी प्रिकॉशन्स आहेत ज्यांचे तुम्ही नियमितपणे पालन केल्यास आर्सेनिक विषारी बाधाचा धोका बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतो आणि तुम्ही कोणत्याही समस्येशिवाय तांदूळ वापरू शकता. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तो लाईक करा आणि सर्वांसोबत शेअर देखील करा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.